आपलं शेवंतीचं झाड भरपूर असे फुले देण्यासाठी तयार होत आहेत. भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत आणि फुले उमलण्याची तयारीत आहेत. तर त्यावेळेस कुठली काळजी घ्यायची हे आज आपण बघणार आहोत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मी शेवंतीचे प्लांट कसे लावायचे किंवा कटिंग्स त्याच्या कशा तयार करायच्या हे एक आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितले होते. तर आता भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत आणि आता यांची कोणती काळजी घ्यायची हे बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे झाड आपलं पिंचिंग करून भरपूर असं बुशी झालेलं आहे, भरपूर फांद्या आणि कळ्या आलेल्या आहेत आणि आणखीन फुले उमलल्यानंतर त्याचं वजनही वाढणार आहे. वजन वाढल्यामुळे आपल्या फांद्या जास्त जोराच्या हवेने वाकू शकतात किंवा मोडूनही जाऊ शकतात. त्यासाठी आपल्याला आत्ता आधाराची झाडाला देण्याची गरज फार आहे. तर तुम्ही काठीचा आधार झाडाला देऊ शकता. मातीमध्ये काठी रोवून त्याला थोडं दोरीच्या साहाय्याने त्याच्या फांद्या थोड्या थोड्या बांधायला सुरुवात करा, म्हणजे आपल्या झाडाला चांगला आधार होईल आणि जास्त हवेच्या मुळे किंवा वजनामुळे आपल्या फांद्या वाकणार नाहीत याची चांगली काळजी घ्या. त्यानंतर आता फुले उमलण्याच्या परिस्थितीत असताना झाडाला कुठल्याही परिस्थितीत पाणी कमी होऊ देऊ नका. म्हणजे जर पाणी कमी झालं तर आपल्या फुलंची साईज ही व्यवस्थित मोठी होणार नाहीत आणि ती चांगली वाढही होणार नाहीत. त्यामुळे मातीमध्ये जास्त ओलावा पण नको आणि जास्त पाणी कमी पण नको. त्यानंतर कुठले फर्टिलायझर द्यायचे, आता फुले उमलण्याची स्थिती आहे तर तुम्ही कोणते फर्टिलायझर देणार हे प्रत्येकालाच प्रश्न पडतो. त्यासाठी आपण आज फुले भरपूर यावेत किंवा त्यांची साईज मोठी व्हावी त्यासाठी थोडे डी ए पीचे दाणे देणार आहोत. डी ए पीच्या दाण्यांमुळे भरपूर फुले जी साईज आहे ना ती मोठी प्रमाणात येते किंवा भरपूर फुले कळ्या वगैरे येतात. त्यासाठी तुम्ही डी सात ते आठ डी ए पीचे दाणे द्या आणि डी ए पीच्या दाण्यांमुळे आपली जी मुळे आहेत ना त्यांची चांगली ग्रोथ होते किंवा त्यांना मजबूती येते आणि आपले प्लॅन्टही व्यवस्थित राहते. तर आता भरपूर असा पाऊस झाला आणि अजूनही काही ठिकाणी पाऊस चालू आहे, भरपूर झाडांना पाणी आहेत, ओलावा आहे, त्यामुळे किंवा आता भरपूर ठिकाणी पाऊस उघडण्याची पण शक्यता आहे. तर आपण प्लॅन्टला अचानक पाऊस उघडला तर प्लॅन्ट आपले खराब होऊ शकते किंवा पूर्ण पाने पिवळी होऊन जाऊ शकता. आता फुलांच्या मोसममध्ये असल्यामुळे तुम्ही फंगीसाईडचा मातीमध्ये वापर करा. पंधरा दिवसातून एकदा तुम्ही फंगीसाईडचे पाणी आपल्या झाडाला द्या. कळ्या आल्यावरती वरून स्प्रे पद्धतीने पाणी देऊ नका, जेणेकरून आपले फुलांचं किंवा कळ्या खराब होतील. पाणी देताना मातीतच द्या. त्यानंतर भरपूर असं पाणी द्या, व्यवस्थित द्या आणि भरपूर असा सूर्यप्रकाश द्या. कुठल्याही झाडाच्या सावलीखाली किंवा कुठल्याही शेडनेटमध्ये ठेवू नका. भरपूर सूर्यप्रकाश मिळाला म्हणजे आपल्या झा फुलांची साईजही व्यवस्थित होईल. त्यानंतर याला मिलीबगचा अटॅक होत असतो आणि तो केव्हाही होतो, फुलं आल्यानंतरही होतो. त्यानंतर त्यासाठी आपण याला नीम ऑइलचा स्प्रे करू शकतो. पण जे स नि मिलीबगचा अटॅक झालेला आहे तो मिलीबगचा अटॅकचे किडे आहेत ते आपण आधी काठीच्या साहाय्याने छोटे छोटे काढून घ्यायचे आणि त्यानंतरच त्याला नीम ऑइलचा स्प्रे करा, जेणेकरून आपल्या नीम ऑइलच्या स्प्रेच्या जास्त यामुळे त्याचे फुलं खराब होणार नाहीत याची आपण काळजी घेऊ. आणि हे जे फुलं वगैरे आहेत ना, हे भरपूर असे वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या साईजमध्ये, त्यानंतर गुच्छाच्या स्वरूपात येतात आणि दिसायलाही एकदम सुंदर दिसतात. आता बघू शकता एका एका फांदीवर आठ आठ नऊ नऊ अशा कळ्या आलेल्या आहेत. काही कळ्या भरपूर अशा साईजमध्ये मोठ्या झाल्या आहेत, तर अजून काही कळ्या छोट्या आहेत. आता दिवाळीपर्यंत किंवा नोव्हेंबरपर्यंत आपल्या भर झाडाला भरपूर असे फुले आणि कळ्या येणार आहेत. तर आपलं गार्डनही एकदम सुंदर होऊन जातं. यामध्ये माझ्याकडे साधारणतः सफेद, पिवळा, त्याच्यानंतर एक लाल कलर आहेत, मरून कलर आहेत, त्याच्यानंतर दोन शेडमध्ये पण याचे फुले येतात, असे बरेचसे कलर आहेत. तर एक मोठा प्रश्न पडतो लावताना की आपण हे झाड कुठल्या कुंडीमध्ये लावलं पाहिजे, छोट्या लावलं पाहिजे की मोठ्या लावलं पाहिजे. जेव्हा आपण एखाद्या नर्सरीत विचारतो तेव्हा ते दहा बारा इंच कुंडीत लावा असं सांगतात, पण आपण आठ ते दहा इंच इतक्या कुंडीमध्ये लावलं तरीही आपलं झाड एकदम छान होतं. आता मी साधारणतः काही माझे प्लांट आहेत ते मी कुंडीत लावले आहेत, तर काही साधारणतः ग्रो बॅगमध्ये पण लावलेले आहेत. ग्रो बॅगमध्ये पण एकदम सुंदर असे झालेले आहेत. त्यानंतर आपल्याकडे भरपूर असा पाऊस झाला आणि आपल्या झाडाची पाने पिवळी व्हायला लागली आहेत. आता अचानकच ऊन पडायला लागलं, त्यामुळे पानं पिवळी होऊन खालची पानं सुकण्या सुकता आहेत किंवा वाळलेली वाळून जात आहेत. तर ती पाने काढून टाका, म्हणजे आपले झाडही व्यवस्थित राहील आणि त्या पानांचा वाळण्यामध्ये आपल्या झाडाचं न्यूट्रिशन निघून जातं, जेणे ज्यामुळे आपल्या झाडांच्या कळ्यांची साईज छोटी होण्याची शक्यता आहे. म्हणून वाळलेली पाने, पिवळी झालेली पाने, जे पा भरपूर पावसामुळे नुकसान झालं आहे असं सगळे पानं वगैरे काढून टाका, जेणेकरून आपले कळ्यांची साईज ही भरपूर अशी मोठी होईल. तर चला, मी आता परत फुलं आल्यानंतर मी तुम्हाला माझा फुलं आलेले प्लांट दाखवलंच. पण आता तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.